नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी मयूर जटाले तुमचं Typing Era या YouTube चॅनलवर स्वागत करतोय. तर आपल्या या टायपिंग टिप्स या सिरीजमध्ये या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आयोग नेमकं इंग्लिश टायपिंगसाठी कुठला क्रायटेरिया लावतोय पासिंगसाठी. तर ते आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये मराठीचा सांगितला, ते राहून गेलं कारण की तो व्हिडिओ खूप मोठा होणार होता, म्हणून मग मी या व्हिडिओमध्ये तुमचा तो कन्सेप्ट क्लिअर करतो की आयोग नेमकं इंग्लिशसाठी काय क्रायटेरिया आहे. तर बघा, आयोगाच्या नोटिफिकेशननुसार पहिल्या 2000 कीस्ट्रोकपैकी तुमचे जितके शब्द होतील, ऐकून घ्या व्यवस्थित, की पहिल्या 2000 कीस्ट्रोकपैकी जितके शब्द होतील त्या शब्दाच्या 10% चुका ह्या रिझर्व्ह कॅटेगरीला माफ आहेत, म्हणजे 90% Accuracy तुम्हाला हवी रिझर्व्ह कॅटेगरीला. आणि अनरिझर्व्ह कॅटेगरीला जे आहे 7% चुका माफ आहेत, म्हणजे साधारणतः 93% Accuracy त्यांना हवी. म्हणजे किती नेमकं, तर साधारणतः 400 शब्द असले तर त्यातले 10% वजा केले तर तुम्हाला 360 शब्द बरोबर असणे अनिवार्य आहे, हे रिझर्व्ह कॅटेगरीसाठी. तर अनरिझर्व्ह कॅटेगरीसाठी किती, तर 372 शब्द बरोबर असणे जरुरी आहे. तर हे मी ज्यातून सांगतोय ती आयोगाची नोटिफिकेशन आपल्या Typing Era Telegram चॅनलवर मी टाकूनच देणार आहे, तुम्ही बघून घ्याल ती एकदा व्यवस्थित. तर तसेच मराठीसाठी एकदा रिवाईज करतो तुम्हाला की मराठीसाठी पहिल्या 1500 कीस्ट्रोकपैकी 10% चुका रिझर्व्ह कॅटेगरीला माफ, म्हणजे क्रायटेरिया सेम आहे 10% 7%चा. तर मराठीमध्ये जर तुम्हाला सिम्पली सांगायचं असलं तर तुमचे 212 शब्द बरोबर असायलाच हवे, तर तुम्ही किमान 212 शब्द बरोबर असण्याची प्रॅक्टिस करावी. तसेच इंग्लिशमध्ये किमान 360 शब्द बरोबर असण्याची प्रॅक्टिस करावी. तसेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कुठली टायपिंगचा विषय निवडलेला आहे, मराठी किंवा इंग्लिश, यात कुठलाही न्यूनगंड बाळगू नका, दोघांनाही चांगल्या सरावाची गरज आहे. तर इंग्लिशमध्ये एवढं आहे की सुरुवातीला तुम्हाला लेसन जेव्हा तुम्ही शिकता तेव्हा ते सोपे वाटतात, कारण की इंग्लिश बऱ्यापैकी आपण वापरतो टायपिंगसाठी. तर परंतु त्याची जी पॅसेजची लेंथ आहे मराठीच्या कम्पॅरेटिव्हली बरं का, ती थोडी लेंथ त्याची जास्त आहे. तर मराठी सुरुवातीला शिकायला जड जाऊ शकते तुम्हाला लेसन, परंतु त्याची जी लेंथ आहे इंग्लिशच्या कम्पॅरेटिव्हली ती थोडी छोटी आहे. तर दोन्हीही टायपिंग परीक्षेमध्ये तुम्ही एक लक्षात ठेवावं की सुरुवातीला तुमचा भर हा ॲक्युरसीवर असावा, ना की स्पीडवर. अजिबात घाई करू नका, तुमच्याकडे आहे वेळ, तुम्ही कंप्लीट त्याचा युटिलाइज करा, रोज सातत्याने प्रॅक्टिस करा. पहिल्यांदा ॲक्युरसीवर भर द्या. एकदा का तुम्ही त्या ॲक्युरसीला पोहोचले, ऑप्टिमम ॲक्युरसीला पोहोचले की नंतर तुम्ही तुमच्या स्पीडवर भर. विद्यार्थी मित्रांनो, असंच माझ्याशी कनेक्ट राहण्यासाठी आपलं YouTube channel subscribe करा. धन्यवाद.